उद्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पोहरादेवी येथे दर्शनाला येत असल्याची माहिती मिळालेली आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांना पोहरादेवीचं दर्शन घेण्याचा नैतिक अधिकारच नाही, कारण ती ज्या पोहरादेवी मतदारसंघात जिथं येतो तिथंच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती निवडणुकीच्या काळामध्ये, शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, परंतु अद्यापर्यंत सुद्धा त्याच्यावर बोलायला ते तयार नाहीत आणि आता तर होऊ शकत नाही इथपर्यंत त्यांची भाषा आलेली आहे. म्हणून त्यांचा नैतिक अधिकार नाही एवढ्या पावन ठिकाणी दर्शन घेण्याचा खऱ्या अर्थानं. आणि ज्या पोहरादेवीपाशी ते दर्शनाला येतात तिथं प्रचंड शेतकरी आत्महत्या करतायत, ही परिस्थिती सुद्धा पोहरादेवीच्या आजूबाजूला आहे, हे सुद्धा त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी वाशिम जिल्ह्यात येण्याच्या अगोदर शेतकऱ्याचा कर्जमाफीचा आणि पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावावा आणि नंतरच आमच्या जिल्ह्यामध्ये दर्शनाला पोहरादेवीच्या यावं, हे मात्र आमची त्यांना हात जोडून विनंती आहे. हे झालं आमच्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ लावल्यावानी झालंय. कारंजातच यायचंय, कर्जमाफी करतो सत्तेवर आल्यावर सांगायचंय आणि तिथंच पोहरादेवीच्या दर्शनाला पुन्हा एकदा यायचंय, हे काही योग्य नाहीये. त्यांना हा नैतिक अधिकार नाहीये आणि त्यांना आमची हात जोडून नम्रपणे विनंती आहे की साहेब, तुम्ही पोहरादेवीला येण्याच्या अगोदर कर्जमाफी आणि पीक विम्याचा प्रश्न आमचा सोडवून तरच पोहरादेवीला या, अन्यथा मात्र मग रोषाला समोर जावं लागेल, हे लक्षात ठेवा.